तेजश्री प्रधान व राज हसनाळे यांची प्रमुख भूमिका असलेली प्रेमाची गोष्ट मालिका चार सप्टेंबरपासून सुरू झाली. पण या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात अटळ स्थान निर्माण केलं. दोन विरोधी स्वभावाचे मुक्ता-सागर आणि त्यांचे कुटुंब कसे एकत्र आले हे आतापर्यंत पाहायला मिळालं. पण आता चिमुकल्या सईवरच्या प्रेमापोटी मुक्ता-सागर बाहुल्यावर चढणार असून लवकरच दोघं लग्नबंधनात अडकणार आहेत. दोघांमधील प्रेम कसं भरतं हे आता पुढे पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सध्या दोघांचा लग्नसोहळा थाटामाटात सुरू आहे. प्रेमाची गोष्ट मालिकेच्या आजच्या भागात उर्वरित संगीत सोहळा पाहायला मिळणार आहे. यामध्ये दोन गटामध्ये डान्सची जुगलबंदी होणार आहे. मन धागा धागा जोडते नवा मालिकेतील आनंदी सार्थक पिंकीचा विजय असो मधील पिंकी युवराज तसेच सई मुक्ताचा डान्स पाहायला मिळणार आहे. या संगीत सोहळ्यानंतर मुक्ता सागरचा हळदी सप्तपदीचा समारंभ मोठ्या दिमाखात होणार आहे. सप्तपदीच्या समारंभासाठी खास ठरलं तर मग मालिकेत सायली अर्जुन हजेरी लावणार आहेत. यावेळी दोन्ही जोडप्यांमध्ये खास नातं दाखवलं जाणार आहे. नुकताच सायली अर्जुन म्हणजेच अभिनेत्री जुई गडकरी आणि अभिनेता अमित भानुशाली यांनी एका यूट्यूब चॅनलशी संवाद साधला. यावेळी सायली अर्जुनने प्रेमाची गोष्ट मालिकेत मुक्ता सागरबरोबर कोणतं नातं दाखवलं जाणार याचा खुलासा केला. यावेळी अर्जुन म्हणाला, मी सागरचा एक खास मित्र म्हणून लग्नाला आलो आहे. तसेच सायली ही मुक्ताची खूप जवळची मैत्रीण आहे. पुढे सायली म्हणाली, मुक्ता माझ्या आश्रमातल्या मुलांवर मोफत उपचार करायची. त्यामुळे मी तिला शुभेच्छा देण्याबरोबर तिचे आभार मानले. मी म्हणाले, खरंच खूप thank you, कारण तू माझ्या मुलांवर प्रेमाने उपचार केले. पुढे जुई लग्नातल्या सीनविषयी म्हणाली, मला वाटलं हाय हॅलो, लग्नाच्या शुभेच्छा एवढंच करायचं असेल. पण चांगली गोष्ट म्हणजे त्यांनी आम्हाला या कथेमध्ये सामावून घेतलं. आम्ही प्रॉपर सीन केलेत. मुक्ताचा आणि माझा भला मोठा सीन झालाय.